15,000 रुपयाला आहे.
बरं.
हो.
तर शेठ, आपल्याकडे आता सध्या
सध्या आता आपला माल सर्व येईल मंगळवारी माल येईल आपला.
मंगळवारी येणार आहे.
मंगळवारी.
या आठवड्याला माल एकदम कमी आहे.
बरं.
म्हणजे 4-6 बैल आहे आठवड्याला आपल्याजवळ, जास्त काही बैल नाही.
एकदम कमी. बरोबर बरोबर.
पुढच्या आठवड्यात आदातची पण गाडी राहील, मोठे बैल पण अवेलेबल राहतील.
कामाचे वगैरे राहतील.
ज्यांना पण खरेदी करायचे असतील तर पुढच्या आठवड्यात तुम्हाला सर्व प्रकारचे बैल आपल्या दावणीला पाहायला भेटून जातील.
बरोबर. बैल भेटतील.
बरं बरं.
बरोबर.
आणि आज बाजारचा विषय, चांगली क्वालिटीचा मालिक तोच, पण बाजार बी जरा गाराजी
हं. हं.
गाराज आहे.
बरं बरं.
हिशोबाने एकदम 50,000ला ती जोड सांगतोय आपण, तशी जोड 70ला आणि 5 72 70 75 हिशोबाप्रमाणे आपण विकलेले मागच्या कोई एक महिन्या 2 महिन्या पहिल्याच्या बाजारात.
बरोबर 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 बरोबर.
आज फक्त 50,000ला आहे ती जोड
फक्त
50,000ला
आणि हा वासरू फक्त 15,000 रुपयाला आहे.
50,000ला जोड आहे. 15,000ला आहे. म्हणजे बाजार मंदीत आहे त्या हिशोबाने किमती डल आहेत.
हा, असे वासरू 20,000 प्रमाणे विकलेले.
बरं बरं.
चालू बाजार आपल्याला बी टाईट भेटते आणि हिशोब बाजार कमी भावात आहे म्हणून आपण बी हा 15,000 रुपयाला देतोय.
हं. बरं बरं.
15,000 द्यायचं आपल्याला.
हा, हिच्यात बी हजारचा मान, 1000 2,000चा मान याच्यात बी होईल,
हजार मान होईल.
कमी होतील.
100% होईल.
बरोबर.
असा वास या वासरांची किंमत बाजारात आता तुम्हाला 20 22 25 सांगतील,
सांगतील.
बरोबर.
पण आपण फक्त 15 सांगतो.
15 द्यायचं आपल्याला.
फक्त 15 मानपान होऊन जाईल 100%.
त्याच्यात बी मानपान होईल 100%. ज्यांना जसे पण बैल खरेदी करायचे असतील पुढच्या आठवड्याला तुम्हाला या दावणीला आपल्याला भेटून जातील.
त्या पद्धत. बरं.
आठवडा म्हणजे आठवडा मंगळवारीच उतरून जाते आपली गाडी.
मंगळवारी, मंगळवारीनंतर तुम्ही केव्हा पण या आणि बैल खरेदी करू शकता तुम्ही.
हो, 100%.
आणि आपली दावण ही प्रॉपर असते या ठिकाणी.
कोणाला शर्यतीचे नंबराचे बैल लागत असतील तर नंबराची बी बैल आपल्याजवळ
बरोबर.
आहेत का?
सर्व बैल आहेत.
बरोबर
हं.
डायरेक्ट आपण हाकलून देऊ असे बैल आहे.
बरं.
एक बैल तुम्हाला लावतो मुलाखत या इकडं.
तर मित्रांनो बघा, शर्तीसाठी जर तुम्हाला लागत असेल तर ते पण बैल या ठिकाणी आहेत. मी तुम्हाला दाखवतोय चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अनवर शेठ यांची दावण. त्यांचे जे अनवर शेठचे मुलगा आहे शाहबाज शेठ, ते दाखवत आहेत. शर्तीचा आहे हा. बघा मित्रांनो कसा आहे तो.
एक नंबर आहे. तर काय नाव ठेवलं याच्यावर आपण?
काय पैलवान.
याचं नाव पैलवान आहे.
पहिलं नाव ठेवलंय.
हा, पैलवानासारखा एकदम
क्या बात आहे.
बर बर.
तब्येतीला आहे
हम्म.
एकदम तब्येतीला आहे.
आणि पळायला बी पैलवानाच आहे.
असं आहे का?
हो का?
एकच नंबर पळतो.
बरोबर
हां.
यांनी सर्व शूटिंग आहे त्याचे आपल्याजवळ, बिनजोडचे सर्व गट पाचचे सर्व शूटिंग आहे आपल्याजवळ.
बरं. हा का?
बरोबर.
बरं.
सर्व शूटिंग देऊ. इथं हाकलून पण बैल आपण देणार आहे.
हम्म. बरं बरं.
आणि इथं झुपून घ्यायचा मग बैल घ्यायचा.
घ्यायचं
सांगायला याचे लय सांगतो आपण काही पण, पण आपल्याला फायनल हा बैल 80,000 रुपयाला द्यायचा आहे.
फेरा काढून देणार एक.
80ला आपल्याला.
80,000ला द्यायचं.
याच्यात बी भरपूर मानपान होईल.
दाताला किती तो?
दाताला तो पुरा जात, पुरा होतोय
दाताला
पुरा आहे का?
म्हणजे
पूर्ण आलेला आहे.
पुरा होता का? बघा मित्रांनो.
जे आहे तेच सांगतो आपण, साधा त्यांचे दोघी कांदी पळतो.
कोणत्या कांदे? दोघी कांदे पडतो का?
हा, बैलाची दोघी साईड हाकलून द्यायची गॅरंटी,
चांगलं आहे. आपल्याकडे व्हिडिओ पण असतील
बरं.
पब्लिक करून हाकलून द्यायची आपली गॅरंटी
यांचेवाले.
हम्म.
राहणार आहे बैलाची.
बरोबर.
फक्त 80,000 ते बी लई सांगायचे, त्याच्यात बी मानपान 100% होईल,
हा, मानपान होतो, 100% होतो.
बरं बरं.
100% होईल.
बरोबर.
दोघी साईड हाकलून देऊ. आणि तो बैल कामाचा आहे.
दोघी साईड. तो
तो कामाचा बैल
40 सांगायचे त्याचे 35 घ्यायचे फक्त,
कामाचा आहे तिकडचा. बरं.
40 सांगायचे, 35 सांगायचा.
फायनल 35.
हा शर्यतीला चालू आहे.
हो, पुऱ्या कामाला
दाताला पूर्ण आलेला आहे. 80,000 रुपये किंमत आहे.
मित्रांनो दाताला पूर्ण आहे बघा. पैलवान आहे.
पैलवान नावाचा बैल या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो.
एकच नंबर क्वालिटी आहे.
अनवर सेठ यांच्या दावणीला 80,000 रुपये किंमत आहे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल शर्यतीसाठी तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो.
व्यवहार आपण व्यवहार होणार आहे. प्रॉपर या ठिकाणी चाळीसगावच्या बाजारामध्ये यांची दावण असते.
हा कंप्लीट आहे कामाला.
तुम्ही आपण चॅनलच्या
पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरं.
माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी
लोखंडाला हाकलून घ्यायचा
हो का?
कामाचा बैल पण उपलब्ध आहे.
मग 35,000 द्यायचे.
बरं.
हो, एक रुपयावर बैल घेऊन जायचा, लोखंडाला हाकलायचं मग 35,000 द्यायचे बैलाचे.
फक्त 35,000. बरं. 35मध्ये मानपान होईल का काही?
लोखंडाला हाकलायचं बैल डायरेक्ट,
दाताला पूर्ण आलेला आहे.
पूर्ण.
दाताला करदा ते.
बरं.
दाताला करदात कामाला चालू संपूर्ण.
हो, पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरोबर.
बैल रुपयावर घेऊन जायचा आणि मग पैसे पाठवायचे हाकलून बिकलून सर्व गोष्टी
हां, मग पैसे
बरोबर
करून.
म्हणजे संपूर्ण गॅरंटी त्याची राहणार आहे मित्रांनो, बघू शकताय.
एकदम गॅरंटीचा बैल आहे.
बरोबर.
35मध्ये काय मानपान होईल का?
बरं साहेबा शेठ, मी काय म्हणतो,
35 फायनल आहे.
फायनल आहे का?
हा
बरं.
आपला घरचा बैल आहे, त्याच्याबद्दल जरा आम्हाला माहिती द्या बरं चॅनलच्या माध्यमातून.
हा, त्याचा वैशिष्ट्य असं आहे दादा, तो बैल घरचा आहे आपला.
दाखव बरं तो. बरोबर.
त्या बैलाचा विषय
घरच्या त्याला विकत नाही तुम्ही कधी?
त्या बैलाला आपल्याकडे दावणीला किती वर्ष झाले आतापर्यंत?
आज या बैलाला चौथा वर्ष आहे आपल्या गावात.
चौथा वर्ष झालेला आहे.
चौथा वर्ष
तर कुठून खरेदी केला होता आपण हा?
याला हा बैल आपण केला होता खरेदी घाटावरून, म्हणजे
घाटावरून.
घाटावरून खरेदी केला होता.
एकदम लो कंडिशन होती बैलाची.
एकदम लो.
बैल म्हणजे कुणी सांगू शकत नाही का या बाजारात उभा करायच्या लायकीचा बैल नव्हता,
बरं बरं.
बरोबर
पण त्या बैलाने आज आपल्याला एवढं दिलंय
हां,
बरोबर.
का त्याची कृपाने आपलं खूप काही चांगलं आहे.
व्यवस्थित चांगलं चालू आहे म्हणजे.
बरं बरं
फक्त त्याचा आशीर्वाद आहे आपल्याला,
म्हणजे आपल्या दावणीला लकी ठरलेला आहे.
बरं बरं. लकी ठरलेलं आहे.
लकी ठरलेला त्याचा काय आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपण काहीतरी एवढी मोठी दावण आपली आहे त्याच्या आशीर्वादामुळे.
हम्म. हा, त्याच्या आशीर्वादाने.
प्रगती केली आपण.
पण त्या बैलाची आपण विक्री कधी करणार
नाही,
करत नाही
नाही.
मरेपर्यंत आपल्या दावणीला राहणार तो.
मरेपर्यंत जाता.
हा, एक तर मी मरण नाही तर तो माझ्यासमोर मरण किंवा मी त्याला पाय
<laughs> नाही नाही, असं काही बोलू नका.
बरोबर, म्हणजे शेवटपर्यंत तुमच्याचकडे
म्हणजे, पण बैल आपल्याला विक्री कराय शेवट
हो हो,
राहणार आहे, जोपर्यंत तो आहे तोपर्यंत.
त्याचा शेवटचा क्षण मला पाहायचंय,
बरोबर
बरोबर.
तो पळो किंवा नको पळो, त्या
नको पडो,
बरोबर.
बैलाची विक्री कधीच करणार नाही आपण.
नाही.
कधीच करणार नाही आपण.
ते बैलांनी खूप काही दिलेलं आहे आपलं.
बरोबर.
बरोबर
ज्या मैदानात आपल्याला आशा नव्हती का या मैदानात आपण यश भेटवाल बुवा आपल्याला, त्या मैदानात तिने यश देऊन आपल्याला
बरोबर बरोबर
दिलेलं आहे आपल्याला.
गुलाल दिलेला आहे
बरोबर.
खरी बात आहे, बरोबर
आणि लोकांमध्ये एवढं प्रेम करून दिलंय त्या बैलाने
आणि
बरोबर.
बरोबर.
आपल्याला का आपण काही शब्दात सांगू शकत नाही.
काय नाव आहे त्याचं?
खूप मोठं वैशिष्ट्य पिस्तूल नाव आहे त्याचं.
पिस्तोल नाव आहे का?
पिस्तूल नाव आहे त्याचं.
हा, सर्वांना माहिती त्या बैलाचं
बरं बरं.
पिस्तूल बॅटाचं नाव आहे ते.
वैशिष्ट्य.
तर मित्रांनो,
म्हणजे त्या बैलाने इतकं दिलेलं आहे का आपण शब्दात सांगू शकत नाही, एवढं दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर.
खूप काही बिनजोड आणि खूप काही मैदान, खूप मैदानात एक पूर्ण झाला.
आता दाताला किती, सहा आहे का पूर्ण आला?
पूर्ण झालं.
पूर्ण झालेला आहे आता सध्या.
हा, खूप काही मैदानमध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3
बरोबर
हो का?
नंबर असे बक्षिसे दिले आणि घोड्या बैलात बी खूप बिनजोड दिलेले तिने आपल्याला.
हां, हो का?
बरोबर.
म्हणजे पडतो चांगला तो. हां,
तर बरोबर.
खूप काही दिलेलं बैलाने, एवढे बक्षीस दिले बैलाने, फार सोफ्यापासून तो फार टीव्ही पासून तो कूलर पासून तो सर्व काही आपल्या घरात, म्हणजे पुऱ्या घरात जे काही वस्तू आहे
बरोबर. हां हां, सर्व काही दिलेलं
पण त्याचे
त्याच्या
त्याच्या
आशीर्वाद आहे.
आशीर्वादानं.
खरी बात आहे,
आशीर्वादामुळे आपल्याला
बरोबर.
बरोबर. आणि आपल्या दावणीला लकी आहे.
आणि त्याच्या पळमुळे.
हां, बरोबर.
आणि आत्ता पण एवढं वय झाल्यानंतर बी बैल 4 वर्षापासून आपल्या जवळ पळतोय.
बरोबर, खरी बात आहे.
हम्म, हम्म.
दाताला साईदाती होता 4 वर्ष, आत्ता पण बैल पळतोय.
अजून सुद्धा.
बरोबर.
बापरे बाप.
आत्ता पण बैलाला तेवढंच स्पीड आहे.
मित्रांनो, तसंच खाली
हो,
हम्म.
वाटत तसा.
खूप काही मागण्या झाल्या होत्या पण आपल्याला बैल तो विकायची
बरोबर. तुम्ही जेव्हा घेतला होता तेव्हा किती दाताला
नाही,
त्याची विक्री दाताला आपल्याकडे 6 होता तो.
होता तो? तो सहा दात होता.
सहा होता.
या बैलाचं आदत वयामध्ये बी खूप रेकॉर्ड ब्रेक विक्री झाली होती,
असं आहे का?
हम्म.
पण मध्ये काहीतरी लॉक झाल्यामुळं कोणाला माहिती नव्हतं का हा बैल असं आहे बा. आपण एक व्यापार म्हणून हा बैल आपल्याला दावणीवर आणलेला होता.
बरोबर. हम्म,
आपण
दावणीवर आणलेला आहे.
हम्म.
काय असं शर्यत म्हणून तो बैल
नाही नाही,
नाही नाही नाही,
नव्हता आला. सर्व बैल विकवले होते, एवढा एकच बैल राहिला होता.
बस.
राहिला मग तो आपण.
शेटला काहीतरी निरोप आला का हा बैल हा असा असा बैल आहे
हा, असा आहे बुवा.
हाय बुवा.
बुवा, या बैलाचं पळ असं आहे. पण बैलाला खूप कष्ट घेतले आम्ही.
हम्म. बरोबर.
बैलाचा तुम्ही थंबनेलला फोटो टाका, बैल कसा होता.
हां, बरोबर.
बरोबर
बैलाला एवढे कष्ट घेतले का बैल एकदम कंडिशन नव्हती बैलाची, तर बैल बाजारला बैल नाही दाखवायचा,
न होती. नाही,
बरोबर.
बैलगाडीला चालन नाही असा बैल होता डायरेक्ट, बैलगाडीला चालणार नाही, पूर्ण लो कंडिशन होती बैलाची.
असा बैल होता, म्हणजे पूर्ण तुटलेला होता तो. बरोबर
बापरे.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही सांगते का बाजारात उभं केलं तर हसशाल तुम्ही, असा बैल होता.
बरोबर.
बरोबर.
आणि मैदानात आम्ही पहिल्यांदा घेऊन गेलो तर सर्व हसायचे त्या बैलावर,
असा बैल होता. हां, पहा क्या काय पडेल
असं आहे का?
सर्व हसायचे.
बुवा.
म्हणजे असा बैल
हां
म्हणजे एवढं
हो, तुटलेला बैल असं.
हां,
तुमची दावण चांगली, तुमच्याकडे असे बैल तर
हा,
ते एवढे बैल आणि तुम्ही या बैला आणला.
तुम्ही या बैल का बरं आणला? मग त्या बैलाला एवढं खावाजून
घाबरा आणला बुवा.
हम्म, हम्म.
एवढं दूध पाजून मला माहिती होतं काय बैल आपल्याला एक दिवस एवढं यश देणार आहे.
यश देणार आहे.
बरोबर.
समोरच्याने आपल्याला लोकांनी सांगितलं तोच बैल आहे,
हम्म.
बरोबर.
त्या बैलाला तुम्ही कुठंतरी एक दिवस नंबर दिल बैल आणि
नंबर देईल.
बरोबर.
100% त्यांनी आपल्याला नंबर दिला.
बरोबर.
आतापर्यंत आपण कोणकोणते बक्षीस घेतले यांच्याकडून?
खूप बक्षीस त्याच्याकडून आपल्याला कूलर भेटलेला आहे, 2-3दा कूलर भेटले, 3
कूलर भेटलेलं आहे. बरोबर.
बरोबर.
नंबर 2 नंबर असं.
हा का?
त्याच्यानंतर कपाट भेटलेले 2.
बरं.
त्याच्यानंतर बिनजोड खूप काही झालेले, बिनजोडचं शर्यत खूप काही आपण
हां, बरोबर.
खूप असतात.
नंबरात आपण नंबरांचे खेळ कमी केले,
बरोबर.
बरोबर बरोबर
हां.
पण बिनजोड खूप खेळले त्याच्यावर आपण.
बिनजोड खूप.
आतून बाहेरून एकच जोत्यावर गाडी खेळायची आपण
बरोबर.
बरोबर
घोड्यात,
हां,
बरोबर
आतली पण एक तोच खेळायचा आणि बाहेरची बी तोच खेळायचा.
बाहेरचे पण तोच खेळायचा.
बरोबर.
ते बिनजोड कमीत कमी 28 ते 30 बिनजोड
हां,
बिनजोड
त्याच्यावर केलेले आपण.
केलेले आहेत.
त्याच्यावर केलेले आहेत आपण.
हा, आणि
बरोबर.
चांगले केले.
खूप बैलांना मार्गदर्शक देण्याचं काम बी तोच करतो.
बरोबर.
आणि आतापर्यंत कुठे कुठे घेऊन गेले आपण पडवायला?
आतापर्यंत तो हे पा सेकंडपट्टा म्हणता ते बा सेकंडचा खेळ असतो,
हा, आपल्या भागात तो.
सेकंडचा.
एक आपला घाटावरचा असतो या साईड बी आणि सिल्लोड भोकरदन या
घाटावरचा.
बरोबर
साईडचा, म्हणजे तो घाटावर बी सेकंडपट्टीमध्ये पण नंबर गेल त्यांनी,
बरोबर.
बरोबर.
काहीतरी तिसरा क्रमांक पटकावला होता त्यांनी आज एक वर्ष पहिले आजच्या.
तिसरा क्रमांक पटकावला. बरोबर.
एक वर्ष पहिले.
त्याच्यानंतर बारीत गेलता, तिथं पण काहीतरी 12 सेकंड पाडले होते तिने, बारीत बी
बरोबर.
बरोबर. बारीक
नंबर घेतलेला आहे तिने.
हो का?
असं आहे का?
त्याच्यानंतर राऊंडचे खेळमध्ये तेव्हा 7-7 8-8 राऊंड 10 राऊंड पण पळायचे,
हं. हं.
बरोबर.
त्याच्यात बी एक नंबर घेतलेला त्या बैलाने.
एक नंबर घेतलेला त्यांनी पण.
हो का?
त्याच्यानंतर बिनजोड राहायची, घोड्याची बिनजोड, तिच्यात बी खूप काही अंतराने बिनजोड मारलेली तिने.
बिनजोड आहे. हां हां, त्याच्यात बी. बरोबर.
बरोबर
त्याच्यानंतर आपल्या बैला बैलातला खेळ आपल्या भागातला म्हटल्यावर
हं.
बरोबर.
तिथं पण त्या बैलात बी 1 नंबर 2 नंबर 3 नंबर असं घेतले.
पटकावला आहे.
बरोबर.
म्हणजे कुठंच आपल्याला अपयश दिलेलं नाही तिने,
दिलेलं नाही.
बरोबर बरोबर.
यशच दिलेलं आहे बैलाने आतापर्यंत.
ते तो आल्याने भरभराटी आलेली बुवा तुम्हाला.
हा, आतापर्यंत तो दावणीला आहे तेव्हापासून आपल्याला दावणीला खूप काय आपल्याला भेटलेलं आहे
हं.
भेटलेलं आहे.
त्याच्या आशीर्वादाने.
बरोबर. त्याच्या आशीर्वादाने.
खरी बात आहे. बरोबर आहे.
एक म्हणताना नंदीला खावडलं तर तो
हां,
हा, तर आपल्याला काही
काहीतरी देऊनच
काहीतरी
देतो भाऊ.
जातो,
खरी बात आहे.
देऊनच जातो.
ते त्या गोष्टीची जाणीव मला चांगल्या
ते तुम्हाला.
100% समजलंय.
प्रकारे झालेली आहे.
बरोबर.
हा, तुम्हाला भरपूर अनुभव आलेले आहेत त्याच्यावाले.
हा, पण असं नाही, आपण कष्ट बी खूप घेतले आपल्या पोरांनी,
आलेलं आहे.
हो हो. हा, ते
आपल्या सर्वांनी कष्ट
हां,
तर आहे, सर्व घेतले,
घेतले त्याच्या मागं,
सर्वांनी.
सर्व केले.
बरोबर.
असं नाही, पण त्याचं पळ होता
हं.
बरोबर, एवढं झालं ते.
म्हणून एवढं आहे.
हं.
हा, खूप काही.
बरोबर आहे, खरी बात आहे.
आणि गरीब बी तेवढाच आहे.
असं आहे का?
हं.
सर्व गोष्टीमध्ये तुम्ही कोणाला बी सोडायला लावा, एवढा पळचा बैल कधी मारून फेकतो,
हो का? हां,
मारून फेकतो, खरी बात आहे.
शर्यतीचा बैल लगेच मारतो,
मारून फेकतो ना खरं.
100%.
लगेच जोड येऊ देत नाही, आता हात जोड येऊ
गरीब एवढा आहे बैल.
हा
देत नाही आपल्याला.
आता घरी, आता मार्केटला आणला आपण,
हा
हं.
घरी बांधायला जागा नाही म्हणून तो बैल घरी राहायचं.
हं.
घरी सर्व आमच्या घरातली फॅमिली सर्व सोडायची,
हा हा.
हां.
सर्व झाले, सर्व महिला बंधू सगळे सोडायचे,
बरोबर बरोबर.
बरोबर.
म्हणजे
म्हणजे एवढा गरीब आहे हा?
एवढा गरीब आहे.
तेवढा गरीब आहे बैल.
बरोबर बरोबर.
हो, गरीबच्या गोष्टीत बी
तर मित्रांनो, हो,
हं.
आणि पळायच्या गोष्टीत बी सर्व गोष्टीत चांगला आहे बैल.
एक नंबर. बरोबर.
चांगल्या गोष्टी.
हो, कोणी म्हणतं का बा हे शेप तुटेल बैल का
बरोबर.
हां.
बरं ठेवता तुम्ही,
हं.
हो हो, ते तर
त्याचं वैशिष्ट्य आम्हाला माहिती चांगल्या
बरोबर.
तुम्हाला माहिती आहे. बरोबर आहे,
प्रकारे, आणि
खरी गोष्ट.
खरी बात आहे.
हं.
आमचं वैशिष्ट्य त्याला माहिती, म्हणून तो आम्हाला काहीतरी देतो
त्याला माहिती आहे.
बरोबर.
खरी बात आहे.
आणि आम्ही त्याला जपून ठेवतो.
जपून ठेवतो.
बरोबर आहे.
बरोबर. हा, प्रत्येकाला काही लकी राहतो, तो तो लकी तुमच्यासाठी आहे हा.
त्यामुळे हा
तर शेतकरी बांधवांनो, आपल्या त्यांच्या घरचा पिस्तूल बैल आहे.
आणि एक लकी आहे मित्रांनो. आजचा जो एपिसोड आहे, त्या एपिसोडमध्ये आम्ही असं एपिसोड बनवलेला आहे आज की अनवर शेठ यांच्या दावणीतील जो बैल आहे, त्यांचा लकी जो बैल आहे, त्यांचं
पिस्तूल बैलाबद्दल त्यांनी आपल्याला संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
याचा फुल प्रवास जर का धावला तर
नाव पिस्तोल आहे. तर
हो,
4 व्हिडिओ बी बनवले तर कमी आहेत,
कमी.
भरपूर माहिती सांगू शकता तुम्ही
थोडक्यात तुम्हाला दावायचा प्रयत्न केला.
बरोबर बरोबर.
त्याबद्दल.
हम्म.
खूप एवढी म्हणजे काय काय मैदानामध्ये तिने चाकं तुटून काय काय तुटून तरी बी शर्यत करून दिले.
हम्म. हां. बरोबर.
खूप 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 तिचा पुरा प्रवास सांगितल्यावर आहे ना व्हिडिओत बसणार नाही, एवढा मोठा
जबरदस्त. हां. नाही,
बरोबर, एवढा प्रवास
प्रवास आहे
एवढा मोठा
आहे.
तिचा.
प्रवास आहे.
एक तुम्ही बोलले आज बाजारात बैल नव्हते आणि
हां.
बरोबर.
थोडासा रिकामा पण होता,
बरोबर.
म्हटलं चला काहीतरी.
तर आपण
त्याच्यामुळं तुम्हाला मी धावलो.
बरोबर आहे.
बरोबर.
तर ते थोडक्यात माहिती सांगून दिली. तर
बरोबर
बरोबर बरोबर.
त्याचा प्रवास एवढा मोठा आहे आपल्या दावण, 4 वर्षाचा प्रवास आहे.
हम्म.
आजपासून त्याला दावणीवर
बरोबर. भरपूर काही सांगायसारखं आहे.
सांगण्यासारखं आहे.
चौथा वर्ष आहे. एवढ्या गोष्टी घडल्या या 4 वर्षात त्याच्या आपल्या दोघींच्या दरम्यान
बरोबर बरोबर.
हम्म.
बरोबर.
एवढी गोष्टी घडल्या तर सांगायसारख्या गोष्टी आहेत.
म्हणजे भरपूर
बरोबर.
हा, आणि मुलाखती पाहणाऱ्यांसाठी बी एक नंबर अशा गोष्टी आहेत.
आठवणी आहेत तुमच्या त्याच्याबरोबर. हम्म.
बरोबर.
बरोबर.
काय कधी ना कधी एक दिवस शांत म्हणजे
नक्की नक्की आपण बनवू चांगलं.
हां, आपण नक्की एक एक दिवस शांततेत करू आपण.
मोकळा दिवस राहिला, निवांत दिवस राहिला, 100% घेऊ आपण ती माहिती ती.
बरोबर.
खरी बात.
आणि मोबाईल नंबर 9834313679.
बरं.
हा बैल सोडून कोणते बी बैल आपल्याकडे विक्रीला असतात.
हम्म.
हा बैल आपल्याला विकायचा विषय नाही.
बरोबर.
विकायचा ना विषय नाही.
हे एक आमचं घरचं सदस्य मानून चाला त्याला तुम्ही.
हां. बरोबर.
बरोबर, खरी बात आहे.
याच्याकडे ना याच्या पलीकडं याच्यापेक्षा जास्त पळचे पण बैल असतात आपल्याकडं.
हम्म. बरोबर.
बरोबर.
एक नंबरचे पण बैल असतात आणि 2 नंबरचे, सगळे प्रकारचे बैल असतात आपल्या
हम्म. हम्म.
बरोबर.
दावणीला.
बरोबर.
कोणाला बी पाहायचे असतील, घ्यायचे असतील तर 100% विजिट करा.
हां.
तुम्हाला बैल सर्व प्रकारचे भेटतील. पार आदत पासून नम्रातला बैल लागत असेल
बरोबर.
बरोबर.
फार तुम्हाला 10,000 पासून तर 10 लाखापर्यंत बैल भेटेल माझ्याजवळ.
हम्म.
एक शर्यतीच्या बैलाची किंमत वेगळी असते.
भेटेल आपल्याकडे. बरोबर आहे.
बरोबर.
शर्यतीची किंमत स्टार्ट होते लाखाच्या पुढे.
लाखाच्या पुढे.
लाखाच्या पुढे होती
बरोबर.
जशी वस्तू राहिली तशी किंमत
100%.
तशी तशी किंमत ठरते.
ठरते. हा,
हम्म.
बरोबर.
जसं पळ राहिला बैलाचा तशी किंमत ठरत असते.
बरोबर. हम्म.
बरोबर.
मग असं नसतं का बा तुम्ही बाजारचं 30 टक्का आणि ते 3 लाखाचं, ते पळमुळं असतं आणि काहीतरी त्याच्यात वैशिष्ट्य असतं,
नाही नाही. पडमुळे असतं. असतं.
बरोबर आहे.
गाडी वळायचं आणि नंबर घ्यायचं,
बरोबर.
बरोबर.
त्यामुळे त्याची किंमत तशी असते.
त्यामुळे त्याची.
आणि सर्व प्रकारचं असं नाही का माझं
खरी बात.
हां, तसं नाही.
फक्त क्या चालू गाडीच्या बैलांचा व्यवसाय, तसं नाही.
नाही नाही.
आपल्याकडे आदत बी भेटन, दोन दात जोड बी भेटन, कामाचे बैल बी भेटतील.
हां. बरोबर.
एकदम गरीब शेतकऱ्याला जर 50-40 हजारची जोड माळवी बैल लागत असतील ते बी भेटतील.
गरीब ते पण भेटतील.
ते पण भेटेल.
जर नंबरचं तुम्हाला एक दोन बिनजोड खेळासाठी 60-70 हजार रुपयाचा बैल लागत असेल तो
बरोबर.
बरोबर,
बी भेटल.
तो पण भेटेल.
आणि डायरेक्ट तुम्हाला नंबरात जायचं असेल तर 5 लाख रुपयाची वस्तू काय घ्यायची असेल तर ती
तो पण भेटेल. बरोबर.
ती पण भेटेल.
बी द्यायचा प्रयत्न करू आपण
ते पण द्यायला प्रयत्न करू आपण.
हां, बरोबर.
100%.
बरोबर.
100%.
असते आपल्या दावणीला एक तरी वस्तू अवेलेबल असते कधी पण.
हां, एक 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 तरी राहते.
100%.
हो, 100% असते नंबरची.
हा, नेहमी तुमच्याकडे राहताच कोणता न कोणता.
बरोबर.
आता मागे पण एक आणला होता तुम्ही.
हा, याचे पायावर पाऊल देऊन आपण काहीतरी एक बैल तयार करत असतो नम्रातला.
बरोबर. हम्म.
एक बैल तरी कोणत्याही टायमाला एक बैल माझ्या दावणीला उपलब्ध असतो नम्रातला.
असतो नम्रातला.
एक नंबर घेणारा बैल 100% उपलब्ध असतो माझ्या.
एक नंबर घेणारा. बरोबर.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी पुरेपूर माहिती सांगितली आपल्या दावणी.
तर मित्रांनो, पिस्तलबद्दल त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. अनवर शेठ यांच्या दावणीतील लक्की एक त्यांच्या घरच्या सदस्यासारखा असा हा पिस्तूल आहे आणि त्यांनी भरपूर काही त्यांना दिलेले आहे आणि तो आल्यापासून त्यांच्या दावणीला भरभराटी आणि त्यांचा व्यवसाय जोराने चालायला लागला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या घरच्या सदस्यासारखा असा पिस्तूल आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली. पुन्हा एकदा आपण एक त्यांची मुलाखत घेणार आहेत नंतर शांततेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर व्हिडिओ या ठिकाणी समाप्त होतोय. जय जवान, जय किसान. धन्यवाद.